मुंबईमधल्या सायन पुलाच्या बांधकामासंदर्भात सायन पूल बंद झाल्यानंतर या परिसरातील नागरिकांना ये जा करायला त्रास सहन करावा लागतोय. पूल बंद असल्याची अनेकांना कल्पना नाहीये. त्यांनी त्यांची वाहनं एका बाजूला पार्क केली आहेत आणि इथून चालत जावं लागतंय. पादचारी मार्ग सुद्धा निमुळता आहे, त्यामुळे त्याही ठिकाणी चालणाऱ्यांची गर्दी होते. सायन पुलावरची वाहतूक जेमतेम अठ्ठेचाळीस तास, सायन पूल बंद होऊन तिथली वाहतूक बंद होऊन फक्त अठ्ठेचाळीस तास होत असताना वाहतुकीचे कसे तीन तेरा वाजलेत, आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार सांगतायत.
मुंबईच्या सायन परिसरातील पूल एक ऑगस्टपासून बंद करण्यात आला आहे. पूर्व आणि पश्चिम सायनला जोडणारा हा महत्त्वाचा पूल होता. मात्र I I T बॉम्बेने हा पूल धोकादायक असल्याचा अहवाल दोन वर्षापूर्वी दिला होता आणि यानंतर हा पूल अ, पाडकाम करून नव्यानं पुनर्बांधणीसाठी आता बंद करण्यात आला आहे. मात्र या पुलामुळं मोठा त्रास या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना सहन करावा लागतोय. ज्यांना पुलाच्या दुसऱ्या बाजूला जायचं आहे रेल्वे स्थानकाच्या, त्यांना आपण बघतो या ठिकाणी दुचाकी आपल्या ठेवाव्या लागत आहेत आणि दुचाकी या परिसरात ठेवून या सर्वांना पायी चालत पलीकडच्या बाजूला सायन पश्चिमेच्या बाजूला जावं लागतं. आणि अशीच काहीशी परिस्थिती सायन पश्चिमेची देखील आहेत की सायन पश्चिम रेल्वे स्थानकाकडनं, धारावीकडनं ज्या लोकांना सायन अ, पूर्व द्रुतगती मार्गाकडे यायचं आहे त्यांना देखील आपली वाहनं त्या बाजूला उभी करावी लागते आहे. यासोबतच अनेकांना अ, सायनचा हा पूल बंद झाल्याची कल्पना नाही, त्यामुळे ते वाहन घेऊन या ठिकाणी येतात आणि त्या या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील अ, य- हे पूल जे बंद आहे याचा काहीसा त्रास सहन करावा लागतोय. दोन वर्ष हा पूल बंद असणार आहे, त्यामुळं आपण जर बघितलं तर पादचाऱ्यांसाठी जो मार्ग खुला ठेवण्यात आलेला आहे, अत्यंत निमुळती अशी गल्ली पादचाऱ्यांसाठी या ठिकाणी खुली ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं हा पूल क्रॉस करताना त्या ठिकाणी देखील मोठी गर्दी होते आणि अ, याच ठिकाणी our lady school आहे, तर या ठिकाणी शाळा आहे आणि ही शाळा सुटल्यानंतर मोठी गर्दी होते आणि त्यामुळे चेंगराचेंगरीसारखी घटना या ठिकाणी होणं नाकारता येत नाही. याचसाठी आता अ, नागरिकांकडनं मागणी केली जात होती की या पुलाची एक बाजू जी आहे ही या पुलाची एक बाजू अ, वाहतुकीसाठी सुरू ठेवण्यात यायला हवी होती, जेणेकरून या भागातनं प्रवास करणाऱ्या नागरिकांना चारचाकी असेल, दुचाकी असेल ना संपूर्ण बी के सी कनेक्टरला वळसा घालून यावा लागतो. हा त्रास वाचला असता जेणेकरून टप्प्याटप्प्यामध्ये जर सायन पुलाचं काम सुरू केलं असतं तर. मात्र तसं होताना आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं मुंबईकरांना दोन वर्ष सायन पूल बंद असल्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष पालवणकरसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.